लोककल्याण पब्लिक स्कूलच्या आस्था प्रकाश नायकर व सेंट मेरी शाळेच्या देवांश अविनाश राणेची फ्लँडर ग्रँड प्रिक्स या जागतिक स्केटिंग स्पर्धेमध्ये देशाचे प्रतिनिधित्व करणार आहेत. राज्यातून आस्था आणि देवांश या दोघांचीच निवड या स्पर्धेसाठी झाली आहे. तर भारताच्या संघात एकूण बारा खेळाडू आहेत. ऑलिम्पिकमधील सुवर्णपदक विजेते वेलेन बार्ट स्विंग दे यांच्या मार्गदर्शनाखाली राजस्थान येथे गत पंधरा दिवस दोघेही सराव करत होते. आस्था आणि देवांशला राज्य स्केटिंग संघटनेचे अध्यक्ष पुष्पेंद्र सिंग, श्रीपाद शिंदे, पवन ठाकूर त्यांचेही मार्गदर्शन भेटले. जागतिक स्पर्धेसाठी आस्था आणि देवांशला राज्याचे कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण, कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गणपत गायकवाड, प्राध्यापक लक्ष्मण इंगळे सर, छत्रपती पुरस्कार विजेते अंकुर आहेर, सुभाष गायकवाड यांनीही दोन्ही खेळाडूंना भेटून शुभेच्छा दिल्या. आस्था चार वर्षाच्या असतानापासून स्केटिंग ह्या खेळामध्ये सराव करत असून तिने अनेक स्पर्धा गाजवल्या आहेत. आंतरराष्ट्रीय स्तरावर तिची झालेली ही निवड खरंच आमच्या कुटुंबासाठी आनंदाची बाब असून पुढेही तिने अनेक स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन यश प्राप्त करत देशाचे नाव उज्ज्वल करावे अशा सदिच्छा आणि शुभेच्छा सुप्रिया प्रकाश नायकर, आस्थाची आई, यांनी दिल्या. तर देवांश स्केटिंग खेळात सुरुवात केल्यानंतर एवढी मोठी मजल मारेल ही अपेक्षाच नव्हतीच. त्यांनी घेतलेली मेहनत आणि केलेला सराव कौतुकास्पद असून आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये त्याची झालेली निवड हे त्याचंच फळ आहे. या स्पर्धेमध्येही नक्कीच यश प्राप्त करेल अशी मला खात्री आहे, अशा शुभेच्छा अविनाश राणे, देवांशचे वडील, यांनी दिल्या. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.